दहा वाजता डबा घेऊन गेला आणि रात्री बारा नंतर खाल्ला. बारा वाजून एक मिनिट झाला आणि त्याने खायला सुरुवात केली. चढाईसाठी सहा नंबरची जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू सिद्धिविनायक चरी संघाच्या प्रांगणामध्ये. वादळ क्लब शाबाज संघाने जर फायनल मारली तर त्यांचे ओनर पिंट्या याचकडून बुधवारची व्यवस्था त्यांनी केलेली आहे, याची नोंद घ्यायची. खऱ्या अर्थाने या ठिकाणी अंतिम सामन्याला सुरुवात. लाईनमॅन बघा त्या ठिकाणी खाली रोखला जात जेणेकरून आपल्या पायाला लागणार नाही. तर चढाईसाठी पुन्हा एकदा सहा नंबरची जर्सी प्रदान केलेला हा उंच पुरा खेळाडू डाव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना सहाच एक अशी लढाई करतोय. बोनस गुण मध्येच मध्यरक्षकाला हुलकावण्याचा प्रयत्न, रिक्त असे मागे परत. टायमर त्या ठिकाणी नाही, काही घडू शकतोय. सकाळी चार वाजून गेलेले आहेत. खाजा, अरे खाजा गेला कुठे बघावं, त्या बिबट्याला वास आलेला त्याचा. पुन्हा एकदा जर झडप मारली तर खाजा बाट. खाजा आहेस काय? खाजा खाडीत गेला वाटतं. दोन गुणाची भर करतोय. सुंदर चढाई म्हणावी लागेल. दोन गुणाची कमाई करतोय. जरी संघाला कुठेतरी थांबवलं जातोय. सामना हा सात पाच सात मिनिटाचा राहील. तर पुन्हा एकदा वारंवार चढाया करणारा वादळ क्लब शाबाज संघाचा हा खेळाडू.
मोबाईल बंद करून टाकले त्याचा मोबाईल बंद. तो मोबाईल वाला पाठीमागे बसले तो ना तो ना साईडला.
मित्रांनो, केतकर गल्लीचा राजा जर म्हटलं गेलं तर चोवीस महिने त्या गणरायाला आपल्याकडे ठेवतो, त्या राजाचं नाव या ठिकाणी येतोय, हर्ष केतकर. मित्रांनो, बऱ्याच गल्ल्या त्यांनी बघितल्या,
बरंच गाल्या उचकवल्या.
परंतु केतकर गल्लीमध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी पराक्रम. हर्ष केतकर. मित्रांनो, कोणतंही आपल्यावर संकट आलं तर फॅरेडॉन औषधे खाऊ नये, फिनेल पिऊ नये. मित्रांनो, ते जंतू आपले मारू नये तर आपण मेलो.
भाड्या खुश झाला बोलतोय. खऱ्या अर्थाने आनंद आहे तो मित्रांनो. टपरी सकाळी सात वाजता उघडणार आहे, कोणतरी आपली वाट बघत असणार आहे. खरं आहे वादळ क्लब शाबास संघाचं. संघ कोच त्या ठिकाणी आहे मित्रांनो. प्रणय हा एकेकाळी शिंगमोडे याच्यातला ओळखला जाणारा खेळाडू, खतरो का खेळाडू म्हणून ओळखला जातो. केतकरच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य बघा. जाता जाता काहीतरी घ्याल तर काय इथला आनंद. मित्रांनो, हसल्याने आयुष्य वाढतो, हसलं पाहिजे. आमचा हर्ष कुठं आहे? हर्ष, तू पाहणी कर. सिलेक्टर या विभागातला पंधरा ते अठरा वयोगटातील स्मित पाटील हा ना जंगलामध्ये वाढलेला मित्रांनो, खऱ्या अर्थाने कंदमुलं खाणारा, अनेक मूल त्यांनी खालेत. काही असो, काही जण कधी कधी काय करतात माहितीये का, आपला पूर्ण चेहरा झाकतात, म्हणजे त्यांना काय वाटतं आपल्या मागे कोण आहे ते कोण पण ओळखेल, पण मला नाही ओळखणार. तसं नाही होत. आजकाल कोणी कोणाला ओळखतो मित्रांनो. कितीही स्वतःला गुंडाला, परंतु तो फेरा चुकणार नाही. लाईट गेली ना की अंधारात आठ पॉइंट दिसतात. आठ पॉइंट मारलेलेच कबड्डी केलं असताना मित्रांनो. सॅमी खऱ्या अर्थाने दगडफेक होऊ शकेल. किसन बघा म्हणून बघते टाइम.
प्रणय, काय तुला प्रॉब्लेम? प्रणय नाही. प्रणय, तुझं नाव घेतलं की केतकर हसू येते. खऱ्या अर्थाने समोरच्या गाडीचं ओपन झालेलं होतं, त्याच्यामध्ये एक विचित्र चित्र त्याला बघायला भेटलं आणि त्याला विचार, त्याने गाडी साईडला थांबवली, त्याला विचारलं अभि हसलास का? तर मला बोलते हसताना माझे डोळे पूर्ण बंद होतात. तर त्याने एक चित्र बघितलं होतं, त्याच्यामध्ये बघ किसन सेम, किसन एक वेळा हस, सेम, काही फरक नाही. हर्ष पुन्हा एकदा सामन्याकडे. दहा गुणाची आघाडी वादल क्लब शाबाज, नाम मात्र दहा गुणाची आघाडी. चढाईसाठी यश पाटील.
टोटो आंड भरण्या.
खऱ्या अर्थाने ही जर आघाडी पुन्हा एकदा जर टिकून ठेवायची असेल तर वादल शाबाज संघाला खऱ्या अर्थाने मैत्रीपूर्वी दहेन येथे झालेल्या सामन्यांमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून ठरला होता यश पाटील. वादल क्लब शाबाज संघाचा यश हा मागच्या वेळी देहन येथे झालेल्या सामन्यामध्ये सर्वोत्कृष्ट सामन्याचा मानकरी ठरला होता. तोच आता यश आपल्याला खेळताना दिसत आहे. खऱ्या अर्थाने एकच गुण या ठिकाणी टिपत आहे.
हे कोणचं फोटो आहे? बाबू आता माशी दिसला मला. सव्वीस हजार ना? किती टाकलेलं? पाचशे टाकलेलं. पाचशे सव्वीस हजार वर आला.
पुन्हा एकदा चढाईसाठी यश, ज्याच्या जर्सी नंबरवर आपला नंबर आहे दोन. चढाईसाठी बाब्या.
नाही रे, गोपला गोपला हो.
खाजा त्या दगडाला लपला होता, तर चढाईसाठी गेला गुट्या.
पाचशे वर्षी आमचा प्लेअर एवढं
मा इंग्लिश थोडा थोडा. किसन तुझा मित्र गेला गाडगेत पीपी पार्क मध्ये. धन्यवाद. पुन्हा एकदा चढाईसाठी यश.
गोळी
<laughs> बोनस टाकणार बाब्या. खऱ्या अर्थाने विश्वास आहे या ठिकाणी. बाब्या हा शेवटला गेम तापवणार, बाब्या हा शेवटपर्यंत काहीतरी करणार. सामना संपायला शेवटची चार मिनिटं, कदाचित जर लीड पाहिली तर आठ नऊच्या आसपास असणार आमचा अंदाज आहे. परफेक्ट आमचा अंदाज चुकणार नाही. तर पुन्हा एकदा बाब्या, तर प्लॅनिंग चेंज करावं लागेल. वादल शाबाज संघाला काहीतरी प्लॅनिंग चेंज करावं लागेल. हाच तो प्लॅनिंग होता, सक्सेस प्लॅनिंग म्हणावं लागेल. काही हरकत नाही, त्यांना एवढं ठेवायचं होतं, पाचामध्ये गेम ठेवायला पाहिजे होतं, कारण की बाब्या हा एक एक बोनस टिपून आणणारच. तर वादल क्लब शाबाज हा संघ थर्ड रेड वर खेळणार. त्यांचे संघ कोच पिंट्या सुद्धा व्यापारी उद्योजक या ठिकाणी आहेत. तर जरी संघाचा कोच सध्या बाबल्या कुठेतरी अनुपस्थित आहे. बाबल्याची आज अनुपस्थिती भासलेली आहे संघाला, खऱ्या अर्थाने त्याचा भास होत असणार. त्रुटीत काळाचा अवलंबन, कुठेतरी काहीतरी शेवटची वेळ आलेला सामना पुन्हा एकदा चढाईसाठी बाब्या. आता मात्र बाब्याची रणनीती काय असणार, बाब्याच्या प्लॅनिंग काय असणार? पाचामध्ये गुण मारणं कठीण असतो, परंतु बाब्या हा घेरला. खऱ्या अर्थाने हा विजय संपादन करण्यासारखी गोष्ट झाली. बाब्याला खऱ्या अर्थाने मैदानामध्ये राहणं महत्वाचं होतं, परंतु कुठेतरी अतिघाई संकटात जाईल. थर्ड रेडसाठी झाला अवलंबलेला आहे हा खेळाडू वादल शाबाज संघाचा. टाइम काढणं महत्वाचं असं त्याने ठरवलेलं आहे आणि रोखला जातो असणार खऱ्या अर्थाने. सुंदर गुण टिपला म्हणावा लागेल. तर पुन्हा एकदा चढाईसाठी यश. आपल्या संघाकडे आघाडी असताना कोणत्याही प्रकारची बिघाडी करायची नाही, आपल्या संघाला तसंच शांत ठेवायचं.
तर पुन्हा एकदा संधी गेला तर बाजूला त्या ठिकाणी भाड्या आहे. खऱ्या अर्थाने योग्य तो निर्णय दिला. एक गुण टिपला जातोय, दोन गडी टिपले जातात. खऱ्या अर्थाने हा कुठेतरी धोका असू शकेल, धोक्याचा संकेत असू शकेल. सामना संपायला शेवटचा मिनिट,
किती लीड आहे?
सामना संपायला शेवटचा मिनिट. शेवटच्या मिनिटामध्ये काही घडू शकतोय, काही बिघडू शकतोय, कारण की खेळाडू फक्त राहणार तिकडे दोन. कदाचित जर झालं तर कदाचित सामना इक्वल वर सुद्धा थांबू शकेल. फक्त गेम प्लॅनिंग महत्वाची. ठरवलं होतं, गुड्ड्याने सांगितलं होतं बाप्या हा काहीतरी गेम चेंज करणार. खऱ्या अर्थाने म्हटलं होतं काही घडू शकतोय, काही बिघडू शकतोय. शेवटचा क्षण, शेवटच्या क्षणामध्ये फटाफट खऱ्या अर्थाने लोणाचा बोजा आता मात्र गुणार. कोणतरी जिंकणार, कोणतरी हारणार, परंतु सवाल असणार तीन हजाराचा, सवाल असणार तीन हजाराचा. जो संघ विजय जिंकेल. काय घडतोय, काय बिघडतोय चढाईसाठी. हा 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 हा. मित्रांनो, या ठिकाणी आभार असेल तर गुड्ड्या यांचे. गुड्ड्या बोलतोय काय, घडतोय काय, होतोय काय. धन्यवाद या ठिकाणी आम्हाला समालोचन.